नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला घेऊन आली आहे माझ्या सासरच्या म्हणजेच ओतूरच्या गौरी गणपती दाखवायला. जुन्नर तालुक्यातलं ओतूर हे गाव ओझरपासनं 10 किलोमीटरवर आहे आणि या ओतूरमध्ये आमचा हा आहे पेशवेकालीन वाडा. या वाड्याच्या ओसरीवर गौरी आणि गणपती बसवले जातात. पूर्ण सागवानी लाकडापासून बनवलेली ही ओसरी, त्यामध्ये असलेलं नक्षीकाम, सुबक असे झरोके आणि कोरीव काम केलेले खांब, हे सगळं इतकं देखणं आहे की वेगळी अशी आरास लागतच नाही. या आमच्या वैद्यवाड्यातल्या महालक्ष्मी या गौरवच्या पणजीच्या काळापासून बसवल्या जातात. पण त्या काळामध्ये या महालक्ष्म्यांचं रूप जरा वेगळं होतं. त्यावेळेला मातीच्या कोथळ्या बनवल्या जायच्या आणि त्याच्यावर मातीची सुगडं ठेवून या गौरी सजवल्या जायच्या. एका कोथळीमध्ये गहू भरले जायचे आणि दुसऱ्या कोथळीमध्ये तांदूळ भरले जायचे. तसंच त्यामध्ये चांदीची नाणी ठेवली जायची आणि गौरींना नऊवारी साड्या नेसवल्या जायच्या. हे जे आमचे गौरींचे मुखवटे आहेत ते नाशिक घाटाचे पितळी पण अत्यंत रेखीव असे मुखवटे आहेत आणि हे मुखवटे आमच्या देवघरात वर्षभर असतात आणि वर्षभर त्यांची पूजा केली जाते. या मुखवट्यांचं वयमान तुम्हाला माहिती किती आहे? 200 वर्ष. इतके जुने मुखवटे असले तरी पण त्याला दरवर्षी पॉलिश केल्यानंतर जो चकचकीतपणा येतो त्याच्यावरनं असं वाटणार देखील नाही की हे इतके जुने आहेत. आता गौरी म्हटल्यानंतर घरामध्ये हळदी कुंकू हे तर आलंच, पण आमच्या या छोट्याशा गावामध्ये या हळदी कुंकवाचं रीतसर आमंत्रण कोणालाही लागत नाही बरं का. पिढ्यानपिढ्या आमच्या वैद्यवाड्यामध्ये होणाऱ्या या हळदी कुंकवाला गावातल्या सगळ्या बायका अगदी आवर्जून येतात. माझं लग्न झाल्यानंतर मी जेव्हा हे सगळं पहिल्यांदा अनुभवलं होतं तो अनुभव माझ्यासाठी खूप सुखद होता. तसं तर माझ्या माहेरी गौरी बसतात, पण ओतूरसारख्या गावातल्या आणि तेही वाड्यातल्या या गौरी गणपती बघणं हे सगळं माझ्यासाठी विलक्षण होतं. मी इथे अमेरिकेत आल्यापासनं या सगळ्या गोष्टी खूप मिस करते. पण आता इंटरनेटमुळे जग इतकं जवळ आलंय की मी इथे अमेरिकेत बसून व्हिडिओच्या माध्यमातनं का होईना या सगळ्याचा अनुभव घर बसल्या घेऊ शकते. आणि माझ्याबरोबरच हा अनुभव मला तुमच्याबरोबर शेअर करायचा होता, म्हणून हा व्हिडिओ बनवण्याचा खटाटोप. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.